हां, हे बघ. ही जी वास्तू आहे, आपण सुरू करूया. ही वास्तू ambhora येथील आणखी एक महत्त्वपूर्ण वास्तू हिला म्हटलं पाहिजे. हा जो सभामंडप आहे, हा सभामंडप आणि आतमध्ये असलेली समाधीस्थळ आणि मध्ये एक छोटीशी अंतराळाची रचना अशी याचं स्वरूप आहे. याचं बांधकाम भोसले पिरियडमध्ये झाल्याचं आपल्याला जाणवतं. ही वैशिष्ट्यपूर्ण वास्तू असं आहे की ambhora केवळ ambhora या स्थळाला केवळ धार्मिकच महत्त्व नाही, तर याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक असं महत्त्व आहे. भाषिक दृष्ट्या सुद्धा, मराठी भाषेच्या इतिहासाच्या दृष्टीने सुद्धा ambhora या स्थळाकडे आपल्याला बघायला पाहिजे. आपल्या नजरेसमोर ज्या दोन समाध्या दिसतात, एक समाधी खाली आहे आणि त्यावर एक आहे. तर या ठिकाणचे जे हरिहरनाथ नावाचे विद्वान आचार्य होऊन गेले, त्यां-, त्यांची एक समाधी आहे आणि त्यांचे शिष्य रघु रघुनाथ यांची ती समाधी आहे. अशा गुरु शिष्याची समाधी या ठिकाणी आहे. आणि ही गुरु शिष्याची जोडी यासाठी ही समाधीस्थळ वैशिष्ट्यपूर्ण आहे की रघुनाथांचे शिष्य असलेले मुकुंदराज, जे मराठीचे आद्य कवी आहे, त्यांनी या स्थळी मराठी भाषेचा पहिला काव्यग्रंथ विवेक सिंधू लिहिलेला आहे वैनगंगेच्या तीरी. त्या संबंधीचा एक छोटासा शिलालेख सुद्धा या ठिकाणी आपल्याला भिंतीमध्ये लावलेला दिसतो. त्यामध्ये ग्रंथलेखनाचा काळ आणि स्थळ अशी निदर्शक असलेली शिळा आली दिलेली आहे. राजा शारंगधर शके अकराशे दाहोत्तरू साधारण नाम संवत्सरू राजा शारंगधरू राज्य सम राज्य करी ऐसा समयो सर्वोत्तमो तेथ मुकुंद द्विजोत्तमो विवेक सिंधू मनोरमो निर्मिता झाला. याचा अर्थ असा की शके अकराशे दहा म्हणजे अकराशे म्हणजे इसवी शके अकराशे दहा म्हणजे इसवी सन अकराशे अठ्ठ्याऐंशी साली या ठिकाणी विवेक सिंधू या ग्रंथाची निर्मिती करण्यात आली. त्यावेळी शारंगधर हा राजा राज्य कर-, करीत होता आणि त्यावेळेस मुकुंद राजांनी या ठिकाणी विवेक सिंधूची निर्मिती केली असा आशय या अभिलेखाचा आहे. आणि ही ओवी ही ओवी विवेक सिंधू या ग्रंथामधील आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की वैनगंगेचे तीर अंबानगरी असे थोर श्री गुरु समोर ग्रंथ समाप्त झाला. या परिसरात पूर्वी अंबानगरी नावाचं नगर होतं आणि त्या ठिकाणी या ग्रंथाची निर्मिती झाली असं सांगण्याचा या शिलालेखाचा आशय आहे. या ओव्या विवेक सिंधूमध्ये आपल्याला बघायला मिळतात.
विद्वान संशोधक मरा जोशी यांनी मनोहर अंबानगरी नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये, त्या ग्रंथामध्ये या संबंधीची सविस्तर चिकित्सक माहिती आपल्याला उपलब्ध होते. एकंदरीत मराठी भाषेच्या इतिहासाच्या दृष्टीने पहिला काव्यग्रंथ निर्माण कर ज्या ठिकाणी झाला त्या दृष्टीने ambhora हे स्थळ अतिशय महत्त्वपूर्ण आहे मराठी भाषेच्या इतिहासाच्या दृष्टीने. म्हणजे ambhora हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर त्याचे सांस्कृतिक महत्त्व सुद्धा आहे, त्याचं भाषिक महत्त्व सुद्धा आहे आणि ऐतिहासिक स्थळ म्हणून सुद्धा आपण त्याकडे बघितलं पाहिजे. त्याचं ही साक्ष देणारं हे छोटं मंदिर आहे.